दोन शेतकरी पेरणी करता करता तार बाजूला घेत होते एक महिन्यापासून पोल पडलेला होता इथं आम्ही सगळ्यांना कॉल करून थकलो शेवटी त्या तारेमध्ये वीज प्रवाह नव्हता पण परवा दिवशी वादळ झाल्यामुळे अचानक वीज प्रवाह त्यात उतरला आणि ते शेतकऱ्यांना माहीत नव्हतं आणि एक महिन्यापासून एमईसीबीच्या सर्व अधिकाऱ्यांना सांगून सुद्धा कोणीही इकडे ना फडकलं नाही आज दोन निष्पाप शेतकऱ्यांचा इथं बली गेलेला आहे आणि त्याला सरासर जिम्मेदार पूर्ण हे एमईसीबी विभाग आहे तरी त्यांच्यावर पूर्ण कठोरात कठोर कर्टोर कारवाई झाल्याशिवाय पूर्ण चिखलढाणावासी येथील शेतकरी या शेतकऱ्यांचा आद्यविधी करणार नाही हा मी सगळे महावितरणच्या डोंगळ्या कारभारामुळे निधून तरुण शेतकऱ्यांना आज प्राण गमावं लागलेला आहे जवळपास इथं रेल्वे स्टे चिखलढाणा रेल्वे स्टेशनच्या समोर आमचे दही अंडे बांधव यांचा मळा आहे या शेतामध्ये जवळपास झालं दीड महिना तसं एक एम एस सी बीचं पोल पडलेलं आहे वारंवार अर्ज करूनसुद्धा एम एस सी बी लोकांना दुर्लक्ष केलं जवळपास त्यातला मतप्रवा वीज प्रवाह बंद होता पण आज अचानक दोन शेतकरी पेरणी करत असताना त्याच्यात एक वीज प्रवाह उतरून दोन तरुण शेतकऱ्यांचा जागीच जीव गेलेला आहे याला सर्वसर कारणीभूत महा महावितरणची भोंगळ कार व्यवस्था आहे याच्या महावितरणच्या अधिकाऱ्यावर मनुष्यवादाचा गुन्हा दाखल करावा अशी शेतकऱ्यांची तीव्र भावना आहे आणि त्यामुळे जोपर्यंत आमच्या शेतकरी बांधवांना न्याय भेटत नाही तो तोपर्यंत आम्ही त्यांचा पीएम सुद्धा होऊ देणार नाही आणि त्यांचा अंत्यविधी सुद्धा करणार नाही जोपर्यंत महातरणच्या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत જય caravani vijay caravani vijay caravani vijay પોલીસ आले બાકી દીકરો બધા ગાડો લઈને આયે બધા પરમાઈજી સગળી વાત સાહેબ તે આ દિશલા આપની સગળી માઈજી કાંસુર આપણ આતે સતી જય caravani vijay caravani vijay